आणि हे बघा तिकडे हे बघताय तुम्ही, त्यावर आम्ही आता पत्रा ठेवलेला आहे. हे बघा पत्रा त्या त्या ह्याच्यामध्ये तापलेला आहे. आणि आम्ही आता काजू भाजणार आहोत, जो आम्ही दरवर्षी काजू घेऊन येतो मुंबईला इकडून भाजून. सो त्याचा <laughs> व्हिडिओ मी कधी बनवत नाही, पण यावेळेला नक्की बनवणार आहे. सो आता आपण इथे या पोतळीत काजू आहेत, सुक्या काजू आहेत, ते आपण भाजूया. हे बघा, आणि या पोतळीमध्ये काजू आहेत बऱ्यापैकी, भरपूर काजू आहेत. सो आम्ही आत्ता हे काजू भाजणार आहोत. हे बघा किती काजू आहेत त्या दिसल्या.
पत्र
आणि हे बघा ते काजू अशा टाकायच्या याच्यामध्ये, अशा घेऊन. हे बघा पत्रा तापलाय. ही अशी मोठी काठी घ्यायची, जेणेकरून अगदी असा चीक उडाला ना तो अंगावर उडू नये. ते चीक थोडंसं डेंजर असतं, ते त्याने आपलं अंग भाजतं, अंगावर फोडे येतात आणि ते अशी जखम तयार होते. सो बी केअरफुल, काळजी घेऊन या असे बिया भाजायच्यात. सो आता आपण विस्तव करणार आहोत, म्हणजे केलेलं आहे तसं. तेल पण औषधी असतं. हे बघा असं पत्रा तापलेला आहे. चीक उडाला ना लय बेकार आहे तो.
माहिती आहे केवढा जाता
मग माहिती आहे ना तुला.
जात नाही दोन तीन दिवस त्याचे डाग.
मग हे बघा असं तेल सुटलंय आणि हा चीक जर उडाला ना अंगावर तर फोड्या येतात, त्याने जखम होते. सो थोडंसं काळजीपूर्वक हे करा.
हे जास्त नका, गेल्या वेळेला ना हे झालं होतं माहिती आहे ना. हे बघा असं आग लागते ह्या ह्याला वरती. आणि हे हे आता उडवा, हे उडवा उडवा उडवा. हे भाजलं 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 नाही. हे बघा हे आता जास्त भाजलं ना की त्या करपतात. हे बघा हे बघा. आणि ही जरा अशी म्हणजे बोलतात ना थोडीशी प्रक्रिया थोडीशी अशी डेंजर असते, कारण हे जे काजूचं चीक आहे ना ते जर आपल्या अंगावर उडालं तर जखम होते, फोडे येतात. सो बी केअरफुल हे करताना, म्हणजे जरा प्रिकॉशन बाळगून असे लांब अशी काठी घेऊन त्यानंतर विस्तव हे करून एखादा पत्रा हे करून त्यावर हे काजू ठेवा आणि थोडंसं लांब राहूनच ह्या काजू भाजा, जेणेकरून ते हे चीक आहे ना काजूचं ते तुमच्या अंगावर उडणार नाही. सो इकडे आम्ही हे बघा हे आम्ही भाजलेले आहेत आणि या पोतळीमध्ये सुद्धा काजू आहे जे आपण आता जमवलेल्या होत्या ते आपण भाजायला आणलेले आहेत. हे बघा. आणि ह्याला जे तेल सुटतं ते बाप्पा तेल कशाला वापरतात?
तेल आपल्याला गुरांच्या पायला घालायचं,
अ गुरांच्या पायाला मॉलिशसाठी वापरतात हे काय?
किडे वगैरे पडतात ना आणि पडतात ना पायाला.
आ पायाला म्हणजे जे गुरांच्या पा पायाला जीव म्हणजे ते छोटे छोटे किडे म्हणतात ना ते पडतात ना जखमेला, ते किडे पडत नाही पायाला, म्हणजे जीव लागत नाही पायाला. सो त्यासाठी हे तेल आहे ना, हे तेल हे बघा तिकडे तिकडे थोडंसं त्या ह्याच्यामध्ये दिसतं प्लेटमध्ये, ते तेल असं आम्ही हे करतो, एका बॉटलमध्ये भरून ठेवतो. हे बघा खूप तेल सुटलंय त्याला. आणि ही खूप मेहनतीचं काम आहे, आम्ही दरवर्षी करतोच ही मेहनत. <laughs> सो कृपया या मेहनतीला म्हणजे ही मेहनत तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओजना लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि असंच प्रेम कायमचं राहू द्या कोकणी बाल्या या चॅनलला. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि इतर लोकांनाही सजेस्ट करा. हे बघा अजूनही बऱ्याच काजू आतमध्ये आहेत. झालं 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 उडवा. हे बघा अशी काजू आहे ना ती जोरात फुटते आणि तिचा चीक आहे ना अंगावर उडतो. तो अशी लांब लचक काठी घेऊन ते हे करायचंय. हे बघा ते तिकडे हे तेल हे करतात.
झाला झाला झाला. धूर सुटलेला आहे पूर्ण असा मोठा मोठा. आणि हा इकडे इकडे असं एक काजू भाजून झालेले आहेत. हे बघा, एक तुम्हाला ना असं काजू फोडून दाखवतो मी. त्याच्यामध्ये गर असतो काजूमध्ये, हे बघा असं. आणि हे बघा काजूगर आहे. आणि हे हे बघा, हे थोडंसं असं इकडे करपलेले असते आणि याची टेस्ट एवढी वेगळी येते ना की मी तुम्हाला असं खाल्ल्याशिवाय सांगू शकत नाही. म्हणजे तुम्ही खाऊन बघा एकदा नक्कीच. आणि काजू आम्ही तुम्हाला फोडून पण दाखवू. नमस्कार. आणि आता हे बघताय तुम्ही, हे इकडे काजू फोडत आहेत आमची कोकणी बाल्याची गँग. आणि बघा प्राजक्ता आणि प्राची खूप मोठं काम करत आहेत, कारण ह्याने हात खूप खराब होतात, परंतु ह्याची चव आहे ना एक नंबर. हे बघा, हे असे काजू आहेत आणि थोडेशा भाजलेले असतात, त्यामुळे ती चव अगदी अशी वेगळीच येते. नॉर्मल ज्या पॉलिश केलेल्या ज्या काजू असतात त्याच्यापेक्षा अगदी वेगळी असते. सो एकदा हे बघा, हे अख्ख्या काजू आहेत, हे बघा. इथून आपण कौलावरचं चिकन बनवलेलं पहिल्यांदा, त्यानंतर आपण काजूच्या बिया भाजल्या, त्यानंतर मस्त चिकन फस्त केलेलं आणि आता आपण निघालोय परतीच्या प्रवासाला. सो अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील तुमच्यापर्यंत. आणि असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे आभार आणि धन्यवाद.